मंडळी, गाडी सुटणार आहे आता भारतची.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तर खूप भारी होणार आहे. तर आज आपण चाललो आहे फार्म हाऊसला, चिंद्रेनला चाललो आहे. मला तर वाटतं माहीत नाही नक्की, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आज खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. तर मी पहिले टायगरला घेऊन चाललो आहे खाली ना, भाविक आवाज देतो, तर चला खालती जाऊ पहिले. नवीन आला असेल ना कोण तर चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरच आपल्याला 2K complete करायचे आहेत. तर चला जाऊया खाली पहिले. खालती परी काय त्या चमकत या बघा, बाईक पण आलाय ना. टायगरला घेऊन जायचा का आज? बरोबर रिसोर्ट मध्ये तुम्ही त्याला पाण्यानंच पाहू आल.
तिकडे जायला लागेल. त्याची होली येईल ते याच्यात.
तू बघची तर होलीच केलती बाईकनी. वेद वेद पण आले, शालच झाले सगळं झाले. बरी काय खात घरांजा घरांजा चकटी तापल, लवकर जा घरा, चकटी तापल उन्हान. चला तर याला आता आपण चाललोय जांभला घाल चाललो, याला पण घेऊन चाललोय टायगरला मैदानात. खालती बघूया सोडून, म्हणजे थोडं उडवायला पण लागतो. सोडले आता खाली याला. हा टायगर, हा टायगर, हा टायगर. वेदचे रांगजल बघतो ना, बंद रस्ता इकडे लगेच समजेली. हा टायगर, हा कमलेश आली ना आपला टायगर. जांभळा खाऊया, किती दिवसातून जांभळा खातोय. हे आवरू जांभळा भरले स्वराज मला.
आधी खाऊच लक्ष ठेव.
हा लक्ष ठेवतो मला, जांभळा दे 2-3.
अरे अक्का बजारला आता.
हा यो जे.
दे पिशवी दे.
हा जांभळांची पिशवी दे.
दे दे दे.
जाय चाललं.
धरून ठेव जांभळा नाव आपण.
चल चल चल.
आवराज आवराज जांभळा आवराज आता तुला. चला लय बेकार करा मग तुला. चल बस, जांभळा होली आपल्याला काय जांभळा भेटली, जायची गरज नाही. बघा मित्रांनो, जांभूल पहिला जांभूल खाता वाटतं. दवाचा ना डायरेक्ट खायचं असतं, रस जल लावलं बाळा गोड लागतो लय.
ठेव ना
चला जाऊया.
अरे इथे ठेव ना त्याला 2 मिनिटं.
तुला ठेवून त्याला ऐसा बोल ना तू. चली निघलोय आताच आपण सर्वजण, म्हणजे चौघजण रेडी आहेत. हे बघा बॅग घेऊन वेद तयारच आहे, भाविक आणि दादा आणि मी. ते जायचं कुठं आपल्याला नक्की फार्म हाऊस कुठं माहीत ना आम्हाला, मामाला माहिती आहे, मामासा पण आहेत, ते पुढे भेटणारच आहेत आपल्याला. चला जाऊया. थांबलोय आता आपण पेट्रोल टाकायला. त्या बाईक पेट्रोल टाकतं. किती पेट्रोल आहे?
दोन गाड्या.
तरी टाकून घे, येताना वाट नको लागायला आपली.
ए पॉवर देतो आम्ही, आमची गाडी पॉवर, आम्हाला पॉवर लागले, जास्ती पॉवर देते.
पावर पावर आम्हाला पावरच लागतं.
A few moments later.
Farm हाऊसला आलतो तर इथे जेवण तर केला, तर इथून आम्ही चाललोय शर्तीत. तर आम्हाला असं म्हटलं नेरेला शर्ती आहेत, तर आम्ही शर्तीमध्ये चाललोय. फार्म हाऊस तर कॅन्सल, आंघोळ करायचा तर नाही केलं, तर निघलोय आता. हे बघा रेडी, तर भेटूया डायरेक्ट शर्तीमध्ये. बैला कुठली आहे? भारत. आड्यान बघायला भेटेल ना आपल्याला. आता चाललोय आड्यामध्ये नेरेच्या. खूपच म्हणजे खूपच पब्लिक आहे आज, म्हणजे दुपारची इतकी पब्लिक आहे तर संध्याकाळची अजून असणार पब्लिक, जी आपण शर्यत बघायची आहे. आमच्याच गावातली बैल आहेत, हे बघा समोरच आहेत. या साईडला आहे शंकर, त्या साईडला आहे भारत. ही शर्यत बघायची आपल्याला आणि तुम्हाला नक्कीच दाखवणार ही शर्यत. यो बैल बघा शंकर मारायला येतो म्हणून लांबच थांबतोय, नाही ते बसल्यात. हे बघा सौरभ न दादा आणि वेद, म्हणजे ते दुसरे जण आहेत भाऊ, ते गेले शर्यत जमवायला. बघूया शर्यत कधी जमतो, तर तुम्हाला नक्की शर्यत बघायला भेटणार आहे.
सगळ्यांना विचारा, बक्षीस नको.
चला
काना या करा.
चल, गाडी जमलेली आहे, तर आता चालल्यात खालती. हे बघा समोरच बाबा शंकर आणि भारत. तर चाललंय आता गाडी खाली. सौरभ जिंकेल ना गाडी आपली? हे बघा काहीच गाडी जिंकलेली आहे. हे बघा
गाडी आली.
ओ
रील करणार रेसेल जशी.
अंतर लयच मोठा दिला.
सुमितचा भाऊ.
मंडळी गाडी जिंकलेली आहे. डावी साईड होती तर वन साईड गाडी जिंकलेली आहे. तर दुसरी समोर गाडी होती ती बाहेर गेली. हे बघा जिंकलोय शरद.
बस नाही इंडिया.
हे बघा
त्याची आवाज
एक नंबर गाईज.
जराशी आली ना इंटरव्ह्यू टाकी नाही.
बघ भारत आणि शंकर स्पीड एक नंबर होती हा. बघ
शिद्या.
भाविक गुलाल गुलाल.
हा.
लाई मस्ती आहे बैलाला.
बेकार विशाल जरा तो.
हे सुमित धर सुमित. गाईज शर्यत ते Win झाला भारत, पण खूपच टाइम लागला, म्हणजे 3 घंटे लागले शर्यत सुटायला. पूर्ण इतका टाइम लागला ना, खूप जास्त टाइम लागला. तर आता आम्ही निघतो इथून, भाविक आणि मी ते गेलेत पुढे. तर चला जाऊया घरी. तर मंडळी आलोय आताच घरी. आलो तर पहिले आंघोळ केली, खूपच दमलेलो. तर आलोय आता वरती, आपल्या टायगरला खायला द्यायचं आहे म्हणून. हे बघा त्याला बाहेरच निघायचं आहे. ये रे बाहेर, चावी कुठे येते पण नाही माहीत. टायगर पहिले याला घेतो मी बाहेर काढून. टायगर त्याला लागलेलं आहे भूक, आणि त्याला देऊ पाणी. पाणी कुठं आपला? जे गरम होतं ना इथं वरती म्हणून. परी काय काय नको टाकली लहान आहे.
टाकल्यावर टाकल्यावर ठेवायचं.
हा.
टाकल्यावर मग ठेव ना, मस्त आहे. लाल लाल. होय.
इथे ठेव जाम किटाला.
ए राशीद.
पळ लवकर, पळ लवकर, पळ लवकर. हा. हा, टायगर. हा. हा, हा, हा. तिला किती हसू.
एक कबूतर बघा साठी आम्ही गेम बघा.
मस्त मस्त.
हे बघा.
काय बघ, कबूतर बघ.
आम्ही आता कबूतर बघू शकतो, हे बघा. हे बघ. ही नाही आपटलेली.
बघ आपले कबूतर. हा, टायगर. हा.
बाबा.
प्रिशा काय? प्रिशा हातला,
तुझ्याला ठेवून पळायला आलता.
प्रिशा हातला, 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 हातला.
टाकला लाल.
चला झोपाला चला.
नाही.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या.
मंडळी, झालाय आताच टायगरला खायला देऊन. तर आता आम्ही खेळतोय क्रिकेट. आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night.